आज जिल्हा परिषद शाळा गदाना येथे दिनांक 16 जून रोजी भेट देण्याचा योग आला. शासनाच्या ज्या काही योजना होती त्याच्यामध्ये इयत्ता पहिलीच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचं स्वागत करण्याचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. त्या स्वागत सोहळ्यामध्ये सहभागी होताना मला अत्यंत आनंद झाला. गदाने शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख आणि त्यांचे सगळे शिक्षक वर्ग, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांनी जी काही शाळा अत्यंत चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे आणि ज्या प्रकारचं शिक्षण आणि मार्गदर्शन ते विद्यार्थ्यांना घालून देत आहेत त्याच्याबद्दल निश्चितच त्यांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. शालेय पहिलीतल्या विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांची पावलाचे ठसे त्यांच्या कागदावरती घेण्यात आले. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याला ओवाळण्यात आलं. त्याचबरोबर त्याच्यावर डोक्यावरती एक सोनेरी असा मुकुट देखील सर्व शिक्षक वर्गाने ठेवलेला होता. आयोग तलातील आमच्या सर्व अधिकारी आणि अंमलदारांकडून देखील त्यांना चॉकलेट्स आणि छोटीशी गिफ्ट ही सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांना थोडंसं गिफ्ट देण्यात आलं. त्यामुळे खरोखरच आमचं देखील एक बालपण आणि शाळेचे दिवस या निमित्तानं आठवायचा एक योग आला. अतिशय निसर्गरम्य, सुंदर आणि चांगल्या वातावरणामध्ये ही शाळा आहे आणि ह्याच्यातून जे मार्गदर्शन मुलांना मिळालेलं आहे त्याच्यातून निश्चितच उज्ज्वल असे आपल्या महाराष्ट्राचे आणि देशाचे नागरिक घडतील अशी मी आशा करतो आणि त्याच्याबद्दल मी खात्री बाळगतो. सर्वांच्या सहकार्याने निश्चितच एक आदर्श शाळा म्हणून तिला पारितोषिक मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर एक चांगली शाळा म्हणून देखील ही उदयास आलेली आहे. त्याचे विद्यार्थी निश्चितच चांगलं उज्ज्वल स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं गाव आणि गावाचं नाव उज्ज्वल करतील याला मला खात्री आहे. धन्यवाद.
Thank you sir.